महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर सध्या एक नवीन वादळ उठलंय, कारण महायुती सरकारने अलीकडेच महामंडळ वाटपाचा फॉर्म्युला अंतिम केला आणि यामुळे भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील आमदारांमध्ये तीव्र रस्सीखेच सुरू झाली. या वाटपामुळे सत्तेच्या समीकरणांवर दाट परिणाम होण्याची शक्यता आहे आणि यामुळे स्थानिक पातळीवरील राजकारणातही खळबळ उडाली. या संदर्भात नेमकं काय चाललंय ते सविस्तर समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. राज्यात 8 महिन्यापूर्वी महायुतीचे सरकार सत्तेत आलं. त्यानंतर महायुतीमधले मित्रपक्ष असलेल्या शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अगदीच सुरुवातीपासूनच चुरस पाहायला मिळाली. खरं तर सुरुवातीपासूनच या तीन मित्रपक्षात खाते वाटप, मंत्रीपद, पालकमंत्रीपद आणि निधी वाटपावरून नाराजी दिसून आली. मात्र आता मंत्रीपद मिळाली नसल्याने नाराज असलेल्या आमदारांची वर्णी महामंडळावर लावली जाणार आहे. महायुतीमधील तीन मित्रपक्षात महामंडळ वाटपाचा फॉर्म्युला चर्चेनंतर ठरलाय. त्यानंतर आता काही महामंडळांसाठी शिंदेंची शिवसेना आणि भाजप आमदारांमध्ये जोरदार चढाओढ दिसतीये. जसं की आपल्याला माहितीच आहे, लवकरच राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहे. या निवडणुकीपूर्वी राज्यातील महामंडळांची नियुक्ती करून नाराज असलेले नेते आणि पदाधिकाऱ्यांची मर्जी दूर करण्याचा प्रयत्न असणार आहे असं म्हटलं जात आहे. महामंडळ वाटपाचा फॉर्म्युला ठरवण्यासाठी नुकतीच बैठक घेण्यात आली. या बैठकीवेळी राज्यात महायुती सरकारमधील तिन्ही पक्षांनी महामंडळ वाटपाच्या प्रक्रियेला अंतिम स्वरूप दिलं असून समन्वय समितीत यावर जवळपास एकमत झालंय. सत्ताधारी महायुतीमधील मित्रपक्षात मंत्रिपदाची वाट पाहणाऱ्या आणि मंत्रिपदाने हुलकावणी दिलेल्या आमदारांची नाराजी दूर करण्यासाठी त्यांना महामंडळ अध्यक्षपदाची ऑफर देण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांचा विचार करता महायुतीतील नाराज आमदारांचा रोष वाढू नये यासाठी हे पाऊल उचललं जात असल्याचं म्हटलं जात आहे. एकनाथ शिंदे यांची शिवसेना, भाजप आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस या तीन पक्षातील नाराज आमदारांनी महामंडळ अध्यक्षपदासाठी लॉबिंग सुरू केलंय. बुधवारी रात्री शिवसेना शिंदे गटाचे मंत्री शंभूराज देसाई यांच्या निवासस्थानी महायुतीच्या समन्वय समितीची बैठक पार पडली. या बैठकीला शिवसेनेकडून शंभूराजे देसाई, उदय सामंत तर भाजपकडून चंद्रशेखर बावनकुळे आणि रवींद्र चव्हाण, त्याचबरोबर राष्ट्रवादीकडून हसन मुश्रीफ आदींची उपस्थिती होती. खरं तर या समन्वय समितीच्या बैठकीत भाजपचे नवे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सत्तेची ऊब कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचावी असा आग्रह धरल्यामुळे शासकीय महामंडळ वाटपाची आकडेमोड सुरू झाली. भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यात आमदारांच्या संख्येनुसार महामंडळाचं वाटप होण्याचा प्रस्ताव समोर करण्यात आलाय.
तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगते, राज्यात एकूण 110 महामंडळं आहेत. यातील प्रत्येक महामंडळावर किमान 5 सदस्य नेमण्याचा निर्णय घेतला तरी सुमारे 550 कार्यकर्त्यांना काम करण्याची संधी मिळेल असं भाजपचं म्हणणं आहे. सत्ता स्थापनेत भाजप संघटनेने दिलेले योगदान लक्षात घेता या मंडळींना संधी दिली पाहिजे असं प्रदेशाध्यक्षांचं मत आहे. आपण बऱ्याचदा बातम्यांच्या माध्यमातून ऐकलं असेल, भाजपच्या कार्यकर्त्यांच्या मनात मंत्रीपद किंवा दुसरी कुठली मोठी जबाबदारी न मिळाल्याची खंत आहे आणि भाजपच्या मंडळींची तीच खंत दूर करायला हवी असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्य केल्याचं कळत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना सुद्धा हा प्रस्ताव मान्य आहे. परंतु भाजपने सुमारे 110 पैकी 50 महामंडळं स्वतःकडे ठेवून महायुतीतील दोन्ही सहकारी पक्षांना उरलेले महामंडळं देण्याचा प्रस्ताव आहे. त्यावर या दोन्ही पक्षांचे मात्र एकमत झालेलं नाहीये. परिणामी मुंबई आणि MMR भागातील प्रमुख महामंडळांच्या अध्यक्षपदासाठी मोठी रस्सीखेच सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली. मुंबई म्हाडा, सिडको, MMRDA, MTDC अशा प्रभावी महामंडळांच्या अध्यक्षपदावर तिन्ही पक्षांचं लक्ष केंद्रित आहे. त्यामुळे महायुतीमधील शिंदेची शिवसेना आणि भाजप आमदार हे महत्त्वाचे महामंडळ मिळावे यासाठी प्रयत्न करतायत. शेवटी काय, एकीकडे महायुती सरकारने महामंडळ वाटपाचा फॉर्म्युला जाहीर केला आणि दुसरीकडे महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन चुरस निर्माण झाली. भाजप, शिंदेची शिवसेना आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील असंतोष आणि रस्सीखेच यामुळे पुढील काळात राज्याच्या राजकारणावर कसा परिणाम होईल हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.